Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा परराज्यातून अवैध मद्यसाठ्याची वाहतूक उघड, अभोणा पोलिसांची धडक कारवाई, लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. अवैध मद्यवाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी सज्ज झालेल्या अभोणा पोलिसांनी एक मोठी कारवाई करत परराज्यातून येणाऱ्या विदेशी मद्यसाठ्याचा पर्दाफाश केलाय. आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी अभोणा नांदुरी रस्त्यावर गुजरात राज्यातील नोंद असलेल्या वाहनावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल आठ लाख बावीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून त्यांनी नुकतेच पदभार स्वीकारल्यानंतर केलेली ही पहिलीच धडक आणि यशस्वी कारवाई आहे. कारवाईचे तपशील पुढीलप्रमाणे. गुजरात राज्यातील पिकअप वाहन क्रमांक जी जे सव्वीस टी ऐंशी पस्तीस हे अभोणा येथून नांदुरीकडे जात असताना पोलिसांनी त्यावर छापा टाकला. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये दादरा आणि नगर हवेली येथील बनावटीची रॉयल स्पेशल कंपनीच्या पंचवीस बॉक्समध्ये बाराशे काचेच्या बाटल्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिली आणि रॉयल चॅलेंज प्रीमियम व्हिस्कीचे तीन बॉक्स सापडले. रॉयल स्पेशल व्हिस्की बाराशे बाटल्या व साठ हजार रुपये, रॉयल चॅलेंज व्हिस्की तीन बॉक्स बारा हजार नऊशे साठ रुपये, महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन सात लाख पन्नास हजार असा एकूण जप्त मुद्देमाल आठ लाख बावीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा आहे. या प्रकरणी संतोष गबा पारदी वय अठ्ठेचाळीस राहणार मारवाड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कलम पासष्ट ए ई ऐंशी एक्क्याऐंशी नुसार अभोणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याने कोणताही कायदेशीर परवाना नसताना अवैध मद्यसाठा गाडीत लपवून वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाले. नुकतेच अभोणा येथे पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या कार्यकुशल नेतृत्वात ही कारवाई पार पडली. अभोणा पोलीस ठाण्याची सूत्रे हाती घेतल्यापासून ही त्यांची पहिलीच मोठी कामगिरी असून त्यांच्या धडाडीमुळे परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या कारवाईप्रमाणेच अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. दरम्यान अभोणा पोलिसांची कारवाई भविष्यातील अशा अवैध घडामोडींना आळा घालण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.